मूठ जे आहे ते घट्ट आवळायचे आहे. तुम्हाला आवडलं लेक्चर? आवडलं का? उजवा हात पुढे, जोरदार शपथ घ्यायची आपल्याला. रेडी? नक्की? मी वचनबद्ध होतो की संकट कितीही आली तरी मी थांबणार नाही. त्या संकटांच्या ढिगाऱ्यावर उभा राहून मी माझ्या स्वप्नपूर्तींची, ध्येयपूर्तींची यशस्वी वाटचाल करतच राहील. होय होय, माझा जन्मच जिंकण्यासाठी झाला आहे. मी जिंकणारच, मी जिंकणारच, मी माझ्या स्वप्नांच्या गावा जाणारच, मी माझ्या ध्येयांच्या गावा जाणारच. भारत महासत्ता होणारच, भारत महासत्ता होणारच. भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद. बसा खाली.